थोडंसं फ्रेश होऊन त्यानंतर direct on the spot dance floor, थोडासा कॅरम, थोडासा टेबल टेनिस आणि एन्जॉय. वरती बसण्यासाठी खूप सारी अशी जागा होती. त्यानंतर वरून दिसणारा व्ह्यू अतिशय सुंदर होता. स्विमिंग पूल, आजूबाजूचा परिसर मन मोहून टाकणारा होता. रोज ऑफिसमधलं काम, रोजचा बॉसचा आवाज, कामाचं टेन्शन सगळं विसरून सगळेजण आनंद घेत या picnic ची मजा घेत होते. थोडंसं फ्रेश होऊन डान्स केल्यानंतर लागते ती म्हणजे भूक. इथे एक सुंदर पद्धतीचं भुफे पद्धतीने जेवण होतं. जेवणाला मस्तपैकी सुका चिकन, ओला चिकन, डान्स आणि जेवण या दोन्हींची मजा घेत आम्ही जेवण केलं आणि जेवणाचा आनंद घेतला. व्हेजमध्ये मस्त पनीरची भाजी आणि वरण भात, आहा काय स्वाद होता, सुंदर अशी चव होती. पनीरची मजा घेत सुप्रिया खाऊन दाखवत होती. जेवणासाठी सलाड असेल, पनीर असेल, वरण भात असेल, अतिशय सुंदर आणि चविष्ट असं जेवण या, या ठिकाणी होतं. त्यानंतर प्रत्येकजण भव्य पद्धतीने आपापलं जेवण जेवत होते. जेवण झालं, थोडा आराम केला, पुन्हा एकदा ड्रेस चेंज करून पुन्हा एकदा चौपाटीवर जाण्यासाठी सगळे सज्ज झाले आणि आम्ही चौपाटीवरती निघालो.
ऑफिसचा रोजचा तणाव, रोजची धकाधकीचं जीवन, रोज सकाळी उठा, ट्रेनची गर्दी आणि त्यातून मिळालेला विरंगुळा आणि मित्रांसोबत घालवलेला वेळ हा एक चौपाटीवर गेल्यानंतरचा एक अविस्मरणीय क्षणच असतो आणि हा क्षण आम्ही आनंदाने अनुभवला. ऑफिसमधले काही क्षण नक्कीच लक्षात राहतात, परंतु बॉससोबत केलेली मजा, केलेली मस्ती, केलेली धमाल ती मात्र picnic मध्ये आल्यानंतरच अनुभवायला मिळते. त्यांच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण हा आपल्या स्मरणात राहतो. त्या दिवशी संध्याकाळ ही स्मरणात राहणारी होती. आम्ही चौपाटीवरून सहज आम्ही आमच्या हॉटेलकडे निघालो. हॉटेलमध्ये आल्यानंतर रात्रीचा व्ह्यू अतिशय सुंदर होता. त्यानंतर उत्सुकता होती ती म्हणजे लागलेल्या भुकेची. जेवायला कधी मिळणार यासाठी तृप्ती आवर्जून विचारत होती. आला ना सर?
ये ब्लॉगर वीडियो निकाल रहा निकाल रहा तुम्हारा.
Welcome to the my vlog, guys. Today we are in Lonavala. Lonavala.
एक अविस्मरणीय प्रवास मध्ये आपण या ठिकाणी आपलं स्वागत आहे.
आपण किती कुठे आहात? आपण कुठे आहात? Alibag. Welcome to the vlog, guys. We are in Alibag resort.
बचाओ.
Tell me, tell me.
काय होतं? खुल्लम खुल्ला ये सब नहीं चलेगा.
महिला मंडळ, त्यानंतर तोच जोश, तोच उत्साह आणि तीच मजा आणि तीच मस्ती फुल एन्जॉय करत आम्ही डान्सचा आनंद घेतला. या साऱ्या आठवणी कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याकरता प्रत्येकजण उत्सुक होता आणि प्रत्येकजण आपापल्या आवडत्या व्यक्तींसोबत फोटो घेण्यामध्ये मग्न होता. प्रत्येकजण आपापले फोटो किती सुंदर आणि सोशल मीडियावर टाकण्यासाठी उपयुक्त ठरतील याकरता प्रत्येकजण प्रयत्न करत होता. प्रत्येकजण आपला फोटो नीट येण्याकरता प्रयत्न करत होता. तेवढेच सेल्फी, तेवढीच मस्ती, तेवढीच धमाल घेत ही रात्र आठवणीत राहावी याकरता प्रत्येकजण सेलिब्रेट करत होता. सकाळ झाली आणि थेट आम्ही गेलो ते म्हणजे चौपाटीवरती. ग्राउंडवरती जाऊन खेळण्यापेक्षा चौपाटीवर जाऊन क्रिकेट खेळण्याची मजा काही औरच असते. याकरता आम्ही सकाळी लवकर उठून चौपाटीवरती क्रिकेट खेळण्यासाठी आलो होतो. प्रशांत, अँड्रम के बॉल पडणार नाही इथे अँड्रम ओरमला. ये तिवारी जी है, सो के अभी अभी उठे, फिर भी खेलने का मूड नहीं, फिर भी आके धूप में खड़े. यहाँ पे आप देख सकते हो, धूप के कारण धूप के कारण मॅडम बहुत तापलेले आहेत आणि आता निघालेले आहेत.
येस, आम्ही नऊला आलोय.
येस, आम्ही चाललो आहे नाश्त्यासाठी.
Bye bye.
आता भूक लागलेली आहे. जावा जावा, बाय बाय.
चलो, इसको नहीं बोल के भी फोटो निकाल लेते हैं. sandesh ही एक नंबर सही बंदा है. यार, जरा इधर.
प्रिया जी,
प्रिया जी है क्या?
आप खा रहे हो, कैसा टेस्ट है? उस समय आवाज में दम नहीं है.
मैगी खाने के बाद देखो, पाँच मिनट बाद तंदुरुस्त बन जाएगी वो. दे राजेश को.
बैट आ गया, बॉल भी है, जाने का भी खेलने खेलने के लिए.
ए, तू मत बोल, रहने दे.
खेलने के लिए. अरे,
अभी किधर है? अभी दिख रहे नहीं है.
राजेश के हमारे शब्द टूट रहे हैं, वो रात में बिखर गए इधर उधर, इसलिए
अभी भी टूट रहे.
अभी भी थोड़े टूट रहे हैं.
चौपाटीवरून आलो आणि थेट घुसलो तो स्विमिंग पूलमध्ये. भर उन्हामध्ये स्विमिंग पूलमध्ये व्हॉलीबॉल खेळण्याची मजा आणि तेही बॉससोबत वेगळीच मजा होती. ऑफिस कामासोबतच picnic ची मजा, त्यात मस्ती, धमाल, काम आणि असं बरंच काही अनुभवायला या picnic मध्ये मिळालं. खरा अनुभव म्हणजे काम करत करत मजा, मस्ती, थट्टा, मस्करी ह्या सगळ्या आठवणी आठवणीच राहतात. पुन्हा एकत्र येणे होणे शक्य नसतं, परंतु या picnic च्या निमित्ताने सर्वजण हीच धमाल करण्यासाठी एकत्र येतात.
नाही
नाही, वाक्य बोलायचं.
हॅलो गाईज, ए टाळ्या.
ते बोल की मी माझ्या बायकोच्या परवानगीने आलोय.
हॅलो गाईज वर टाळ्या वाजवू आम्ही.
मी का बोलत होता?
आम्ही घेतली पण एवढी पण नाही की हॅलो काय वर टाळ्या
हा, हॅलो गाईज वर टाळ्या वाजवू.
हा रोहित, हा आलाय आमच्याकडे बाहेरून.
आणि तू काय
मोठे साहेब
हे आमचे भरत सर, हे आमचे भरत सर,
हे आमचे भरत गुरु अन्नदाता आणि सगळ्यात
अन्नदाता. आणि नाही नाही, सगळ्या सगळ्या इनिशियल कांड पासून ते मोठ्या सगळ्या.
भाई, तेरा तेरा बदल गया अभी, तेरा अन्नदाता बदल गया है.
We are involving in settling fourteen lakh also. सब कुछ.
और हमने नया सॉफ्टवेअर क्लिअर किया है.
हमने
ये इसका सिर्फ साढ़े सात लाख का डिफरेंस पड़ा है.
मेरा नहीं है भाई, मैं नहीं भूल गई.
निघता निघता पुन्हा एकदा कामाची सुरुवात, पुन्हा नव्याने तोच डिफरन्स, तेच काम आणि त्याच नवनवीन आठवणी.
लिंबू पाणी लाव.
picnic चे शेवट अतिशय सुंदर एक ग्रुप फोटो आणि खूप साऱ्या आठवणी एकत्र घेऊन आम्ही पुन्हा एकदा रवाना झालो मुंबईकडे. खूप साऱ्या आठवणी, खूप सारी मस्ती, खूप सारी धमाल, खूप सारी मेमरीज एकसाथ घेऊन आम्ही परतीचा प्रवास मुंबईकडे करत निघालो. व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.